नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. ठरलं तर मग या मालिकेमध्ये आपल्याला एक नवीन ट्विस्ट बघायला मिळणार आहेत की आता तुम्ही गेल्या भागात बघितलं असेल की प्रिया मात्र त्या दोघांना प्रपोज करू देऊ नये म्हणून अनेक प्लॅन करत असते आणि कारस्थान पण करत असते. त्याचबरोबर आता तिने एक नवीन कारस्थान केलेलं असतं, ते म्हणजे तिच्या मित्राला तिने सायलीसाठी बोलवून घेतलेलं असतं आणि आता त्याचा गेटअप बघून मात्र ती हसू लागते आणि ती म्हणते, बरोबर आहे, त्या सायलीला असाच मुलगा डिझर्व करतो आणि तो एकदमच असा साधा भोळा असतो, त्यामुळे ती म्हणते तू करेक्ट तयार होऊन आलेला आहे. आता मात्र दोघेही जण वाट बघू लागतात की कधी सायली येणार. तर तेव्हा मात्र प्रिया सांगू लागते, तुला लक्षात आहे ना तू काय करायचं आहे, अगदी जाऊन तिच्याशी बोलायचं आहे. भले तिची तुझी ओळख नाही हे मला माहिती आहे, पण कुठल्याही विषयावर तू तिच्याशी बोलायचं, पण हळू बोलायचं की आजूबाजूला काही ऐकू जाणार नाही. त्यानंतर मात्र हवं तर तू तिला मिठीसुद्धा मारू शकतो, पण सगळं सावधपणे करायचं आहे. इकडे मात्र त्याच्या काही लक्षात येत नाही, परंतु आता त्याला पैसे मिळणार असतात म्हणून बाकीचं काही त्याला घेणं देणं नसतं. दुसरीकडं सायलीला येताना ते दोघेही बघतात आणि सावध होतात. आता मात्र सायली एकटीच उभी असते आणि वाट बघत असते. तेव्हा मात्र प्रिया विचार करते की ही एकटीच कशी काय आली, अर्जुन कसा हिच्या मागे आला नाही आणि दोघेही जण वाट बघू लागतात. तेवढ्यात मात्र तिथे अर्जुनची गाडी येताना तिला दिसते. अर्जुनची गाडी आल्यावर दिसल्यावर मात्र ती त्याला सांगते, जा आता तू पटकन आणि तिच्याशी बोलायला जा. इथे अर्जुन मात्र सायलीला बघतो आणि इथे काय करता आहे असा विचार तो करू लागतो. तेव्हा मात्र अचानक तो मुलगा समोरून येतो आणि सायलीशी बोलू लागतो. मात्र तो सुरुवात हा ताई शब्दाने करतो. ताई, हे गुडविल कॅफे कुठं आहे तुम्हाला माहिती आहे का? तेव्हा ती सांगते, अहो हेच आहे. पण तो म्हणतो, अहो पण याचं नाव तर वेगळं आहे. पण ती म्हणते, अहो नाव जरी वेगळं असलं ना तरी पहिलं त्याचं नाव ते होतं, पण आता चेंज झालं आहे, पण कॅफे मात्र हाच आहे. आणि आता अर्जुनला मात्र त्या मुलाला बघून फारच विचार पडतो की हा मुलगा आहे तरी कोण आणि सायली एवढ्या त्याच्याशी हसून का बोलत आहे? मी तर एवढे जोक मारतो, कधी एवढ्या हसून बोलत नाही, आज काय याच्याशी हसू बोलत आहे? पण खरं तर हा मुलगा काही माझ्या एवढा स्मार्ट पण नाहीये, काही इतकासा काही छान पण नाहीये, काय माहिती काय आहे? आणि असे अनेक विचारात तो पडतो. त्यानंतर मात्र आता तो गाडीच्या बाहेर उतरतो आणि खूपच रागात असतो आणि हे बघून मात्र प्रियाला फारच आनंद होतो की आता तीर मात्र एकदम योग्य ठिकाणी लागलेला आहे. आता मात्र अर्जुनला त्रास होत आहे हे तिच्या लक्षात येतं. त्यानंतर तो मुलगा अनेक गप्पा मारू लागतो. तेव्हा सायली म्हणते, पण काय काम होतं का इकडे? तर तेव्हा तो सांगतो, हो ना हो, आज माझी इंटरव्ह्यूची पहिली मीटिंग होती आणि उशीर होऊ नये म्हणून मी केव्हापासून हा कॅफे शोधतो आहे, पण काय करणार, काय ह्या नावामुळे खूपच गोंधळ झाला. आणि इकडे अर्जुन म्हणतो की काय एवढा विचार करताय काय माहिती, एवढ्या काय गप्पा मारता आहे. आता मात्र सायलीचं कॅफेमध्ये काम असतं, त्यामुळे ती आत जाते आणि त्याच पाठोपाठ तो मुलगाही आत जातो.
कारण आता अर्जुनला असं दाखवायचं असतं की ते सोबतच आतमध्ये गेले. त्यानंतर मात्र अर्जुन तिथे बाहेरच उभा असतो, कारण तो आत जाऊ शकत नाही आणि बाहेर उभं राहूनच सगळा प्रकार बघत असतो. इकडे मात्र तो मुलगा आतमध्ये जाऊन एका टेबलवर बसून घेतो. त्यानंतर सायली मात्र मॅनेजरशी बोलते. मॅनेजरशी बोलताना मात्र ती त्याला अनेक प्रश्न विचारते की सर इथे एवढं म्युझिक असतं का, कधी असतं, काय असतं? तेव्हा तो सांगू लागतो, हो म्युझिक तर इथे सतत असतं, दोन दोन दिवसांनी वेगळं चेंज होतं. तर तेव्हा ती विचारते टेबल बुकिंगचं कसं आहे? तेव्हा तो सांगू लागतो तुम्ही इथे टेबल बुक करू शकता, पण काय आहे ना तुम्हाला आम्ही जास्त वेळ नाही देऊ शकत. जर तुम्हाला पाच मिनिटं जरी वेळ झाला तर आम्ही तो टेबल दुसऱ्याला देतो, कारण इथे फारच गर्दी असते. आता मात्र सायलीच्या हे लक्षात येतं की माझ्या मनातली गोष्ट सांगायला ही जागा काही ठीक नाही, ही खूप गर्दीची जागा आहे, त्यामुळे हा कॅफे नको असं म्हणून ती बाहेर पडते. तेवढ्यातच मात्र तो मुलगासुद्धा बाहेर येतो आणि पुन्हा तिच्याशी बोलू लागतो. आणि आता अर्जुनच्या पुन्हा लक्षात येतं की हे दोघं सोबतच आहे. तेव्हा मात्र तो म्हणतो की काय हो, झालं का तुमचं काम? तर तो सांगू लागतो काय हो, नाही झालं माझं काम, काय आहे ना खूप वेळ वाट बघितली पण तो व्यक्ती काय आलाच नाही, त्यांचा फोन आला त्यामुळे आता मी निघतो, दुसऱ्या कॅफेमध्ये जायचं आहे असं तो अनेक कारणं देऊन तिथनं निघणारच असतो. तेव्हा सायलीही म्हणते हो मलाही निघायचं आहे आणि त्यानंतर ती दुसऱ्या कॅफेचा ॲड्रेस शोधते आणि जाऊ लागते. परंतु तो मुलगा तिला म्हणतो चला मी तुम्हाला सोडतो हवं तर. तर ती म्हणते नाही माझी मी जाईन. इकडे मात्र आता बाईकवर बसल्यावर अर्जुन म्हणतो हां बाईक आहे का ह्याच्याकडे, पण त्यांना तर स्पीडची भीती वाटते, त्या नाही बसणार बाईकवर वगैरे, त्यांना कारमध्येच भीती वाटत असेल का, का ह्यांना बाईक वगैरे आवडते, असे अनेक विचार तो करू लागतो. इकडे मात्र मिसेस सायली पुढे एकटीच निघून जाते आणि तो मुलगाही मागोमाग जातो. त्यामुळे आता अर्जुन म्हणतो म्हणजे आता जाताना वेगवेगळे जाणार आहेत वाटतं, ठीक आहे मी पण यांचा आज पाठलाग काय सोडत नाही असं म्हणून अर्जुन कारमध्ये बसतो आणि तो पुढे जाऊ लागतो. तेवढ्यात प्रिया मात्र आपलं तोंड लपवून घेते, कारण अर्जुनला ती दिसू नये. इकडे अर्जुन निघून गेल्यावर त्याच्या पाठोपाठ ती सुद्धा आपली गाडी काढते आणि त्याचा पाठलाग करू लागते. दुसरीकडे तो मुलगा आपापल्या रस्त्याने निघून जातो आणि सायली मात्र अचानक कुसुमचा फोन आल्यामुळे तिथेच उभी राहते आणि तिच्याशी बोलू लागते. तेव्हा ती म्हणते काय गं झाली का तयारी, आवराआवरी झाली का, मधुभाऊ येणार म्हणून? तेव्हा ती म्हणते हो सगळं झालं आहे, पण मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. तेव्हा सायली म्हणते हो बोल ना, अगं काय आहे ना सकाळची घरातली कामं खूप असतात ना, त्या गडबडीत तुला फोन करायला जमलंच नाही, नाहीतर मी तुला फोन करणारच होते. मात्र आता सगळं काही जाऊ दे आणि मी काय म्हणते हे ऐक असं कुसुम म्हणते. तेवढ्यात सायली म्हणते बोल ना.
तेव्हा कुसुम म्हणते, आता मात्र तुला एक निर्णय घ्यायलाच हवा. तेवढ्यात तिथे अर्जुनची कार येते आणि अर्जुनला बाहेर पडताना बघून आता सायलीला मात्र खूप विचित्र वाटतं. त्यानंतर अर्जुन तिच्या समोर उभा असल्यामुळे सायली म्हणते, थांब मी तुला नंतर फोन करते आणि आपण नंतर बोलूया. आता मात्र अर्जुन पुन्हा म्हणतो, का नंतर का बोलूया, माझ्यासमोर बोला की काय झालं? तर सायली मात्र खरं सांगते की अहो कुसुमताईचा फोन होता, पण हरकत नाही, मी बोलेन तिच्याशी नंतर, एवढं काही नाही. तर तेव्हा अर्जुन म्हणतो, हो ना, आज सकाळपासून कुसुमताईंचे तुम्हाला फारच फोन येऊ लागलेत. तर आता मात्र सायली म्हणते, पण तुम्ही असं का बोलता आहे माझ्याशी? तेव्हा मात्र अर्जुन म्हणतो, काही नाही, चला आता कुठे जायचं आहे, तुमचं महत्त्वाचं काम असेल ना. तर मात्र ती म्हणते, नाही माझी मी जाईन. तर अर्जुन म्हणतो, कशाला, मी सोडतो ना तुम्हाला, कशाला रिक्षाने वगैरे जायचं आहे, तुमचं कुठलं काम आहे. हे मात्र प्रिया तिथून बघत असते, पण प्रिया मनाशी म्हणते, गाडीतनं उतरून जाऊन बघायला पाहिजे बाबा, इथनं काय ऐकूच येत नाही, पण जाणार तरी कसं, असं म्हणून ती गाडीतच बसून असते. दुसरीकडं सायली विचार करते की आता काही मला ह्यांच्यासमोर कुठलाही कॅफे बघता येणार नाही, त्यामुळे आता घरीच जावं लागेल. त्यानंतर ती त्याच्यासोबत गाडीत बसते आणि अर्जुन म्हणते, काय मग कुठं जायचं आहे आता? तेव्हा सायली म्हणते, कुठे जायचं म्हणजे घरी जायचं आहे. तेव्हा अर्जुन म्हणतो, घरी का? तुमचं खूप महत्त्वाचं काम होतं ना, जे आजच्या आजच व्हायला पाहिजे होतं, सांगा मला, मी घेऊन जातो तुम्हाला तिथे. तर तेव्हा ती म्हणते, नाही कशाला उगाच, खूप ऊन झालं आहे, आता घरी जाऊया. तेव्हा मात्र अर्जुन म्हणतो, अहो ही कार आहे आणि उन्हाचं काय, आपण ए सी कारमध्ये बसलेलो आहे, ऊन कुठे लागतं आहे. आणि मध्येच तो तिला टोमणा मारतो, ही बाईक थोडी आहे ऊन लागायला. आणि त्यावर मात्र आता दोघांचंही काय चाललं आहे हे एकमेकांना काहीच कळत नाही. आणि तेव्हा आता अर्जुन तिला घरी घेऊन जातो. घरी गेल्यावर मात्र अर्जुन रूममध्ये विचारच करत असतो की असं का वागत असतील मिसेस सायली माझ्याशी, पण काही असो, आता तर मला त्यांच्याशी बोलायलाच हवं, हे सगळं क्लिअर करायलाच हवं. तेवढ्यात सायली तिथे येते आणि ती आपलं काम करत असते, परंतु ती बाहेर पडणार तेवढ्यातच अर्जुन तिला थांबवतो आणि तो म्हणतो, थांबा, मला तुमच्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. तेव्हा सायली म्हणते, बोला ना, काय झालं? तर मात्र अर्जुन सांगतो की काय चाललं आहे तुमचं आणि कोणा कोण होता तो मुलगा, कशाला तुम्ही त्याच्याशी एवढा वेळ बोलत होता, अनेक प्रश्न तो विचारतो. तेव्हा मात्र सायली काय चाललं आहे यांचं काही कळत नाही, पण अर्जुन बोलतो की काय तुमचे ते मेसेजेस, हां मी ऐकलं ना, मी वाचले, काय शब्द होते ते, की तुझ्यासोबत खूप गप्पा मारायच्या आहे आणि कधीही तुम्हाला फोन पण येतात, असे अनेक प्रश्न तो तिला विचारतो. तेव्हा मात्र आपल्याला येणाऱ्या भागात बघायला मिळणार आहे की लवकरच सायली मात्र अर्जुनचा सगळा गैरसमज दूर करणार आहे आणि आता अर्जुनच्या मनामध्ये कुठलीही शंका राहणार नाही.
आणि येणाऱ्या सव्वीस नोव्हेंबरच्या भागामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे की अर्जुन मात्र सायलीसाठी एक प्रेमपत्र लिहितो आणि चैतन्यही त्याला साथ देतो. त्यानंतर अर्जुन मनाशी म्हणतो की खरंच हे जर प्रेमपत्र सायलींनी वाचलं आणि त्यांच्या चेहऱ्यावर स्माईल आली ना, तर मात्र मला काय तो अंदाज लावायचा आहे तो मी लावेल आणि मला सगळं काही समजून जाईल. इकडे मात्र डायनिंग टेबलवर अर्जुन ते लिहिलेलं पत्र ठेवतो. तेवढ्यातच सायली तिथे कॉफी घेऊन येते आणि सर तुमची कॉफी असं म्हणते आणि तशीच निघून जाते. तेव्हा मात्र अर्जुनचा चेहरा हा अगदी नाराज होतो, पण पुन्हा सायली थांबते आणि तिचं लक्ष मागे जातं, त्यामुळे ती मागे वळून जाते. तर डायनिंग टेबलवर एक चिठ्ठी तिला दिसते आणि ती वाचू लागते. इकडे अर्जुन मात्र दरवाजाच्या मागे उभा राहून बघतच असतो आणि तो मनाशी म्हणतो, प्लीज मिसेस सायली एकदा स्माईल करा, असं तो सतत म्हणत असतो आणि सायलीच्या चेहऱ्याकडे बघत असतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.